सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात.